सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक पाच हजार पाचशे तेरा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक एक हजार आठ क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार जास्� पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक सहाशे चाळीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड आवक चारशे एकाहत्तर क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी आवक दोन हजार दोनशे पस्तीस क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक पंधरा हजार सातशे एक्क्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे विटा आवक चाळीस क्विंटलची कमीत कमेद कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे सातारा आवक दोनशे सदोतीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये